श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे रक्षाबंधन. उद्या रक्षाबंधनच्या दिवशी सगळ्यात पहिली राखी आपल्याला कुणाला बांधायची आहे आणि बांधणी म्हणजे ही राखी आपल्याला अर्पण करायची आहे. आपल्या भावाला राखी बांधण्या अगोदर आपल्याला यांना राखी अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सगळे दुःख संकट दूर होतील, त्याचबरोबर आपल्याला एक संरक्षण प्राप्त होईल. म्हणून आपल्याला सगळ्यात आधी रक्षाबंधनच्या दिवशी पहिली राखी आपल्या स्वामींना बांधायची आहे. स्वामींना राखी बांधण्याची योग्य पद्धत कोणती याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, भाऊ आणि बहिणीच्या अटूट नात्याची वीण म्हणजे रक्षाबंधन. चातुर्मासातील श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला रक्षाबंधनचा सण अवघ्या देशभरात साजरा केला जातो. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. राखी म्हणजेच रक्षाला पूर्वी रक्षासूत्र म्हटलं जात होतं. रक्षासूत्र बांधण्याची परंपरा हे वैदिक काळापासूनच आहे. रक्षासूत्राला सामान्य भाषेत राखी म्हणतात. जे वेदातील संस्कृत शब्द आहे ते रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. यंदाच्या राखी पौर्णिमेला म्हणजेच आपल्याला उद्या रक्षाबंधनच्या दिवशी पहिली राखी आपल्या स्वामींना बांधायची आहे. आता स्वामींना राखी बांधण्याची योग्य पद्धत कशी आहे तर बघा, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. हजारो घरांमध्ये दररोज स्वामींचे पूजन, नामस्मरण अगदी न चुकता नित्यनेमाने होत असते. अनेक जण गुरुवारी नित्यनियमाने मठात जाऊन स्वामीचे दर्शन घेत असतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी असा दृढ विश्वास भाविकांचा आहे. दुःखात जसे स्वामींना आपण आवाहन केले जाते तसे सुखातही स्वामींचे आवर्जून स्मरण केले जाते. स्वामीमुळे एखादी गोष्ट घडली असे अनुभव सांगणारे शेकडो सेवेकरी आहेत. स्वामींनी केलेल्या उपकारांची जाण ठेवली जाते. अशातच जन उत्सवामध्ये स्वामी सेवा सुरू ठेवली जाते. याचाच एक भाग म्हणून रक्षाबंधनच्या दिवशी सर्वप्रथम आपल्याला आपल्या स्वामींना राखी बांधायची आहे. स्वामी माऊली आहेत. स्वामींचा अपार कृपेचा लाभ मिळू शकतो. भाविकांच्या पाठीशी स्वामी सदैव उभे राहतात. त्याचीच एक कृतज्ञता म्हणून स्वामींना आपल्याला राखी बांधायची आहे. तर बघा, स्वामींना पहिली राखी बांधण्याची योग्य पद्धत कोणती तर आपल्याला उद्या रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी नित्यकर्म आटोपल्यानंतर भावाला राखी बांधताना एक आपण तबक तयार केलं जातं.
ते तबक घेऊन आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघराजवळ बसायचं आहे. देवांसमोर आपल्याला दिवा अगरबत्ती लावून स्वामींची मूर्ती असेल किंवा मग तुमच्याकडे फोटो असेल तिथे मनोभावे नमस्कार करून रक्षाबंधनचा संकल्प करायचा आहे. स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून अभिषेक करायचा आहे. स्वामींना अष्टगंध लावायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल तर डोक्यावर ते अक्षदा तुम्हाला टाकायचे आहे. फोटो असेल तर त्यावर सुद्धा तुम्हाला अक्षदा व्हायची आहे. त्यानंतर स्वामींची जर मोठी मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल तर स्वामींना उजव्या हाताला तुम्हाला राखी बांधायची आहे. मूर्ती लहान असेल किंवा मग फोटो असेल तर स्वामींच्या उजव्या हातापाशी तुम्ही राखी ठेवली तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामींना राखी अर्पण करायची आहे. त्यानंतर स्वामींचे सुद्धा आपल्याला औक्षण करायचे आहे. स्वामींना मिठाई अर्पण करायची आहे आणि मनोभावे स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायचे आहे. आपल्याकडील हजारो घरांमध्ये देवाला राखी अर्पण करण्याची सुद्धा प्रथा प्रचलित आहे. इष्ट आणि आराध्य देवांमुळे आपल्या घरांचे रक्षण होत असते. याबाबतच कृतज्ञता व्यक्त केली जाते. म्हणूनच एक राखी आपल्याला देवांसाठी ठेवली जाते. प्रथम आपल्याला गणपती बाप्पांना सुद्धा राखी अर्पण करायची आहे. रामायणमध्ये महाभारत, स्कंदपुराण, पद्मपुराण आणि श्रीमद भागवत पुराण अशा ठिकाणी रक्षाबंधनाचा उल्लेख सुद्धा येतो. अनेक भाविक स्वामींना हक्काने गोष्टी सांगता मी आपल्यातच आहे असे समजून व्यवहार करत असतात. सुखदुःखात स्वामींचे आवर्जून स्मरण करत असतात. आपल्याला कुळाच्या कुळधर्माप्रमाणे रक्षाबंधन करताना स्वामींना आपल्याला पहिली राखी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आता बघा, उद्या तुम्हाला रक्षाबंधन साजरं करता येत नसेल, तुम्ही परगावी असाल तर हरकत नाही, तुम्ही उद्या स्वामींना एक राखी अर्पण करून द्या. त्यानंतर तुम्ही तुमच्या भावाला कधीही राखी बांधू शकतात. रक्षाबंधनचा जो सण आहे तो पाच दिवस चालत असतो. पाच दिवसपर्यंत आपण राखी बांधू शकतो. यात कसलाही विचार करण्याची गरज नाही. तुम्ही उद्या बांधा किंवा मग नंतर बांधलं तरी सुद्धा चालेल. पूर्ण श्रद्धेने आपल्याला मनात कोणतीही शंका न येता हा उपाय आपल्याला करायचा आहे. ही राखी आपल्याला सर्वात प्रथम आपल्या स्वामींना बांधायची आहे. आयुष्यात खूप काही गोष्टी ज्या काही अडचणी असतील ते नक्कीच दूर होतील. एखादी गोष्ट जेव्हा आपण शुद्ध अंतःकरणाने मनापासून करतो तर त्या गोष्टीचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. आपल्या मनातील जे इच्छा आहे ते पूर्ण होतेच. म्हणून हे काम आपल्याला सुरू करण्याआधी मनामध्ये जर काही शंका आली किंवा निगेटिव्ह विचारांनी जर काही काम केलं तर त्यामुळे आपल्याला यश मिळत नाही. तर बघा, जेव्हा आपल्यावरती खूप काही वाईट वेळ येत असतो, आपली कोणीच साथ देत नाही, नातेवाईक, आपले मित्र मैत्रिणी कोणीच साथ देत नाही. जेव्हा आपल्याकडे पैसा असतो तेव्हा सर्व लोक आपले असतात, परंतु जेव्हा आपल्याकडे पैसा नसतो त्यावेळी बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी असं होतं की कोणीच साथ देत नाही. असे प्रत्येकाच्या बाबतीत होत नसेल, परंतु काहींच्या बहुतेकांच्या बाबतीत तर असं होत असतं. तर तेव्हा आपण कुणाकडे जातो तर तर जे आपले इष्ट.
देवता आहेत, आपण ज्या देवतांना मानतो त्यांच्याकडे आपण जातो, आपल्या गुरूंकडे, आपल्या स्वामी महाराजांकडे आपण जातो. तर अशा देवतांपैकी तुम्ही एक देवता म्हणजेच आपले स्वामी महाराज यांना तुम्हाला सर्वात आधी राखी बांधायची आहे. ज्या वेळेस आपण संकटात असतो त्यावेळेस आपल्याला वाक्य आठवतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. किंवा आपण कुठल्या तरी टेन्शनमध्ये आहे तर आपण बाहेर कुठे चालतोय तर तिथे आपल्याला कुठल्या तरी गाडीवर सुद्धा मागे लिहिलेलं दिसतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर त्यावेळेस आपल्याला बरं वाटतं की ही आलेली वेळ सुद्धा निघून जाईल, आपले स्वामी महाराज आपल्या सोबत आहे. म्हणून सगळ्यात पहिली राखी तुम्हाला स्वामी महाराजांना अर्पण करायची आहे. नंतर आपल्याला आपल्या घरातल्या गणपती बाप्पांना सुद्धा तुम्ही राखी अर्पण करा, मारुती रायांना सुद्धा तुम्हाला राखी अर्पण करायची आहे. कारण प्रभू श्रीरामांनी मारुती रायांना वरदान दिले होते की या कलियुगामध्ये जी व्यक्ती मनापासून तुझी भक्ती करेल तर त्या व्यक्तीला कोणतीही अडचण आली तर तेव्हा त्याच्या मदतीला तुम्ही जा. त्यामुळे सध्याच्या कलियुगामुळे सगळ्यात जागरूक देवता म्हणून मारुती राया आहेत. तर हे अधिक प्रसिद्ध आहे. कलियुगामध्ये सुद्धा कुठेतरी त्यांचं स्थान आहे असं मानलं जातं. म्हणून रक्षाबंधनच्या दिवशी तुम्हाला मारुती रायांना सुद्धा एक राखी अर्पण करायची आहे. एक रक्षासूत्र असतं, बहिणीने आपल्या भावाला राखी बांधली म्हणजेच भाऊ जो आहे तो तिचं नेहमी रक्षण करेल. म्हणूनच आपल्याला उद्या आपल्या जवळपास जर मारुतीरायांचं मंदिर असेल, देहूळ असेल तर तिथे जाऊन सुद्धा आपल्याला मारुतीरायांना मंदिरामध्ये जाऊन आपल्याला एक राखी जी आहे ते तिथे अर्पण करायचे आहे. त्यामुळे काय होईल की प्रत्येक सुखदुःखामध्ये मारुतीराया नेहमी आपल्या पाठीमागे उभे राहतील. त्या प्रकारे तुम्हाला आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांना पहिली राखी अर्पण करायची आहे. नंतर आपल्या गणपती बाप्पांना सुद्धा राखी अर्पण करायची आहे. त्याचसोबत मारुतीरायांना सुद्धा तुम्हाला एक राखी अर्पण करायची आहे. यानंतर आपण आपल्या भावाला राखी बांधू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या न चुकता सगळ्यात आधी यांना आपल्याला राखी अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.